नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. मी राहणारी खेडची. आज खेडवरून मंगला एक्सप्रेस पकडली. आता मी रत्नागिरीला उतरणार. आता रत्नागिरी स्टेशन आलं. मी आता इथे रत्नागिरीला उतरते. आता मग इथून उतरल्यावर प्रायव्हेट गाडीने मी माझ्या मैत्रिणीसोबत फिरायला जाणार आहे. आम्ही आता इथे शिवसृष्टीला आलेलो आहोत. सकाळपासून प- फिरून फिरून.
रत्नदुर्ग किल्ला, भगवती किल्ला, भगवती किल्ला,
भगवती किल्ला नाही, शिवसृष्टी आहे.
भगवती किल्ल्यावरच
दादासाहेब दादासाहेब दमले. हा, भगवती नगरला.
भगवती नगर.
दादासाहेब आता खूप दमलेले आहेत रत्नदुर्ग <laughs> शिवसृष्टी बघण्यासाठी.
आपण रत्नदुर्ग किल्ल्यावर आलेलो आहोत.
हा
बाजूलाच मंदिर आहे भगवतीचं.
हा
इकडे समोर सी, ज्याला समुद्र म्हणतात तो आहे.
हा हा
तिकडे वरती पॉवर हाऊस आहे, पॉवर हाऊस.
पॉवर हाऊस त्या साईडला.
हां, आणि हे जे दिसते ते शिवकालीन शिवाजींचे मावळे वगैरे आहेत.
हम्म. हा
शिवसृष्टी
हा रत्नदुर्ग श्रीसृष्टी.
बघा किती गर्दी आहे इथे.
हो, प्रचंड गर्दी आहे आणि गाड्या पण भरपूर आलेल्या आहेत. पर्यटक लोक आलेली आहेत. बरं, तुम्ही आज हम्म.
बघा बघा तिकडे तिकडे किती आहे.
हा वरती हे आहे काय? काय आहे ते वरती?
किल्ला आहे, किल्ला, भगवतीचा किल्ला.
किल्ला कसला?
त्याच्या बाजूला समोर तिथे कान्होजी आंग्रेचं समाधी आहे.
भगवती किल्ला, मंदिर, समाधी.
हा, कान्होजी आंग्रे म्हटल्यानंतर आपल्या शिवाजी महाराजांचा आरमार प्रमुख ते.
हा हा
त्याच्या बाजूला एक वाघबीळ आहे.
हा
तिथून असे लोक म्हणतात की तिथून उतरून समुद्राच्या इकडे खाली खोलवर चोरवाट होती.
चोरवाट होती.
हो,
हां हां
दिसतोय तो किल्ल्याचा.
हां
तिथून बघा खिडक्या दिसतात आहेत ते पाहणी करण्यासाठी, टेहळणी करण्यासाठी.
हम्म.
तिकडे
बीळ गुहा आहेत. हाय. हम्म. त्या गुहा आहेत ना ही?
ही गुहा आहे, ही आरपार भुयारी मार्ग आरपार गेलेला आहे.
हा. कुठे?
त्यातून पाणी येत सारखं पाणी येत जात राहते, त्यामुळे कोण तिकडे जाऊ शकत नाही. आपल्या
सूर्यास्त होत आहे.
रत्नदुर्गाचे काय त्याला म्हणतात, क्लाइंबर काय
काय मासेमारी करायला आले? काय बोलतोय?
निघाले घरी, फिशिंग करायला आले, घरी निघाले, घरी निघाले कितीवर.
हा हा म्हणजे आता मासे पकडलेत आणि घेऊन चाललेत ते लोक ना
आता ते विकण्यासाठी
कुठं? जेटीला.
बंदरावर
हा,
तिकडे ते त्याची विल्हेवाट लावतील, विकत घेतील, लिलाव लावतील किंवा एखाद्या कंपनीला चांगला मासा भेटला असेल तो एक्सपोर्ट होतो.
लिलाव लावतात. हा हा लिलाव पण भारी करतात ना ते. लिलावात एकदा जायला पाहिजे आपल्याला, नाही दादा? मस्त असतात, किती फिश असतात, बापरे.
चढव मला अजून बोलू दे.